अदानी कंपनीचे विजेचे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यास भीम आर्मी संघटनेचा विरोध, जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन. महावितरण कंपनीचे खाजगीकरण रोखण्यासाठी आणि अदानीच्या घशात जाणारी महावितरण कंपनी रोखणे गरजेचे आहे. स्मार्ट मीटर बसल्यास मीटर अधिक गतीने पळणार, विजेचे दर वाढणार, ही लुटमार रोखावी अशी मागणी भीम आर्मी संघटनेतर्फे जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महावितरण घरातील जुनी मीटर व्यवस्थित असतेवेळी ते काढून स्मार्ट मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाने घेतला आहे. मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र अदानीच्या ताब्यात जाणार असून ते ताबडतोब थांबवण्यात यावे. तत्कालीन ऊर्जामंत्री व सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सामान्य माणसाला दिलासा म्हणून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्याही प्रकारे सर्वसामान्य ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही अशी ग्वाही दिली होती. कोल्हापूर तालुक्यात नोकर भरती करून मनमानी आणि जबरदस्तीने ग्राहकांना न सांगता मीटर बसवणे चालू केले आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर हे मोबाईलचे रिचार्जप्रमाणे चालणार. रिचार्ज संपला की लाईट बंद होणार. त्याचे सर्व नियंत्रण मुंबई आणि हैदराबाद येथे असणार आहे. विजेचा दर वाढवणे हे खाजगी कंपन्यांच्यात असणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लुटमार होणार असून अदानीचे खिसे भरणे सरकारचे धोरण आहे. याला सातारा जिल्ह्यातून विरोध असून महावितरणने जबरदस्तीने ग्राहकाला मीटर बसवण्याचा प्रयत्न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भीम आर्मी संघटनेतर्फे देण्यात आला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.